अने काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी नुकतेच ठाणे काँग्रेस कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत म्हटलंय की नायक चित्रपटातील अनिल कपूर प्रमाणे मला फक्त एका दिवसासाठी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवा आणि पहा मी सर्व बेकायदेशीर बांधकामांवर आणि त्यात सहभागी असलेल्या राजकीय नेत्यांवर कशी कारवाई करतो एका दिवसात राजकीय आपलेच राजकीय सगळे आपलेच मित्र क्रिमिनल आपले ठाण्यातलेच हायकोर्ट क्रिमिनल मुक्का लागलेले टाळा लागलेले आता बिल्डर झालेत त्यांना था। पोचलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून हा पैसा गोळा केला जातो मी वारंवार सांगतो की हा पैसा सगळेच नेते गोळा करतात आणि या पैशातून इलेक्शन लढतात एकही माणूस याच्यातून एक सुटला नाही संजय केळकर सोडून संजय केळकर सोडून एकही माणूस या ठाण्यातला सुटलेला नाही आमदार असेल माजी आमदार असेल मंत्री असतील सगळ्यांनी आनधिकृत इमारती बांधून मोठे झाले हे क्लस्टर यांचं पाप आहे सगळ्यांनी डीके साहेबांच्या काळामध्ये ह्यांना आशीर्वाद होता हे सगळे आनधिकृत इमारती बांधून मोठे झाले पूर्ण सगळे शी बॅलन्स शीट सुरुवातीची सुरू केली तर पाव चायनीज चहावाला काय कुठे कंपनीत आम्हाला हमाल बिमाल नथिंग सगळे अनधिकृत जेवढं अनधिकृत बांधकाम आहे हे सगळे म्हाडाच्या जमिनी मसूल खात्याच्या जमिनी हे जेवढे नेते आहेत काही ठराविक सोडले तर मिलिंद पाटणकरांसारखे वगैरे ठरावे हे खरे करतो हे मिलें सगळे फक्त आम्ही इथे बसलोय कोणी इन्व्हॉल्ड नाही मी स्वतः इन्व्हॉल्व्ह नाही अशी तर चौकशी करावी मी चौकशीला तयार आहे करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका